दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील दुरशेत गावातील ग्रामस्थांनी प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात संतप्त होत मुलाबाळांसह बाळगंगा नदीत सामूहिक जलसमाधी आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. गेल्या दोन वर्षांपासून दुरशेत गावचे नागरिक अवजड वाहनांच्या धोकादायक वाहतुकीमुळे दहशतीखाली जीवन जगत आहेत. या समस्येविरोधात वारंवार प्रशासनाकडे निवेदन देऊनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. विशेष म्हणजे सतरा जून रोजी दुरशेत फाटा येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनावेळी पेणचे तहसीलदार यांनी ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य असल्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र या घटनेला एक महिना उलटूनही प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. हे आंदोलन प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात तसेच ग्रामस्थांना विश्वासात न घेता बेकायदेशीर भराव टाकून बनविण्यात आलेल्या रस्त्यांच्या विरोधात होते. हा रस्ता बाळगंगा नदीच्या प्रवाहात अडथळा निर्माण करून दुरशेत गावाला जलसमाधीत लोटू शकतो असा गावकऱ्यांचा आरोप आहे. दुरशेत गावच्या वरील बाजूस अनेक दगड खाणींच्या आहेत. या खाणींमधून दररोज चालणाऱ्या तीनशे ते तीनशे पन्नास ओव्हरलोड गाड्या ये जा करत असतात, ज्यामुळे रस्ता खराब होतो. रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, त्यामुळे या रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी. गौण खनिज प्लांटमुळे ऐतिहासिक किल्ल्याला उद्भवणारा धोका निर्माण होत आहे, त्यामुळे या परिसरातील खाणकाम बंद करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. नागरिक, महिला, मुलांनी यासाठी नदीपात्रात उड्या मारल्या. त्यानंतर पेणचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलन ठिकाणी येऊन सविस्तर चर्चा करून विषय समजून घेतला. आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांवर येत्या मंगळवारी म्हणजेच बावीस जुलै रोजी प्रांताधिकारी कार्यालयात बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र दुरशेत ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली असून आता प्रशासन पुढील पाऊल काय उचलते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. याबाबत ग्रामस्थांनी निर्वाणीचा इशारा दिलाय. पुढील आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात केले जाईल असे सांगण्यात आले आहे. आता प्रशासनाकडून तातडीने निर्णय घेण्याची मागणी होत आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.